धाराशिव शहरातील रस्त्याची दुरवस्था, जबाबदार अभियंत्यावर कारवाई करून तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश. धाराशिव शहरातील रस्त्याची दुरवस्था दिवसेंदिवस वाढत असल्याने नागरिकांचा संताप वाढला आहे. काल याच रस्त्याच्या दुरवस्थेवर नागरिकांनी आमदार राणा पाटील यांच्याकडे तक्रार केली होती. यानंतर आज आमदार पाटील यांनी स्वतः रस्त्यावर उतरून परिस्थितीची पाहणी केली आणि संबंधित अधिकाऱ्या अधिकाऱ्यांना फट फटकार लगावली. आर पी कॉलेज ते जिजाऊ चौक या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गटारी तुंबल्या आहेत. त्यामुळे गटारीचे पाणी रस्त्यावर वाहत असून नागरिक आणि विद्यार्थ्यांना मोठी त्रास सहन करावा लागत आहे. याच रस्त्याची पाहणी करताना नागरिक आणि दुकानदारांनी आमदार पाटील यांच्याकडे प्रशासनावर तीव्र टीका केली. त्यानंतर प आमदार पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता मोरे यांना तातडीने रस्त्याची दुराव दुरवस्था पाहून दुरुस्ती करण्याची आणि गटारीचे काम पूर्ण करण्याचे आदेश दिले. विसर्जन विहीर आणि समता कॉलनीतील महिला आणि तरुणांनीही रस्त्याच्या दुरवस्थेबाबत तक्रार केली. रस्त्याची खराब स्थितीमुळे त्यांना घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. या तक्रारीची गांभीर्य लक्षात घेऊन आमदार पाटील यांनी मुख्याधिकारी फड यांना तातडीने रस्त्याची दुरुस्ती करण्याचे आणि कामाची गुणवत्ता सुधारण्याचे आदेश दिले. यावेळी भाजप नेते सुरेश देशमुख, नितीन काळे, सुनील काकडे, अमित शिंदे, युवराज नळे, राजासिंह राजे निंबाळकर, भाजप शहराध्यक्ष अभय इंगळे, युवराज राजे निंबाळकर, अभिजित काकडे, पांडुरंग लाटे, चंद्रकांत काकडे, सुजित साळुंके, अमोल राजे, दत्ता पेठे, बापू पवार, बिलाल रजवी, मेसा जानराव, पुष्पकांत माळाळे आदी उपस्थित होते.